बघा मित्रांनो, अश्विनीचा हाईट बघा आणि तुरी बघा. तर ही आपल्या रानात पाणी नाही बरं का, तर स्विच ऑफ होऊन जाईन. तर चला, बाय.
बाय. हॅलो मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर जय शिवराय सगळ्यांना. आज आलोय आम्ही श्रीगोंद्यामध्ये रानात येण्यासाठी, कारण की तुमची सगळ्यांची खूप इच्छा होती त्याच्यामुळं. तर आत्यांना म्हटलं थोडंसं रानात खायला घ्या म्हणून. तर तिकडं बोर आहे, सीझन म्हणजे आता शिक लागलं आहे ना, तर तिथं पाहिलंय. तर आदित्यसाठी घ्यायला लागले. बघा ना, आदित्य पण आलाय आमच्यासोबत. आदित्य उठा बरं. आदित्य.
हाय.
केळी घ्यायला लागलीत आणि बोरा. चला, असंच व्हिडिओ कंटिन्यू पहा.
भेटू मग रानात आपल्या.
कशी आली तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
बस स्टँड पाशी रील काढायची का अश्विनी येताना? लय
आबाळ आहे ना, बघा ना, आबाळ आहे आज, त्याच्यामुळे नाही ना.
हा, काय होते काय माहिती, पावसाचं वातावरण नाही व्हायला पाहिजे.
तर हे आवाज
अरे असं तोंडापाशी काय घेते मग, काय नाकात घ्यायला लागले काय?
नाही. मोबाईल पडायची भीती वाटते, दुसरं काय नाही हो.
चला भेटू मग रानात.
तर आता पोचले आम्ही रानात. रानात नाही, हा चुलताचं रान आहे. तर चुलताच्या रानातून चाललोय पाय पाय. तिकडे गाडी ठेवल्यात ते बाबळापाशी. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं ना, मला रस्ता नाही आहे. तिकडून आहे शिव, पण तिकडून पण असंच रस्ता आहे. मग पाय पाय जावं लागतं. मग ते इकडून तरी सोपं येतं, तिकडून खूप अवघड आहे. बोर आहे का ते? तिथं खालतं मी चप्पल सोडली, चालताच ये नाही काटायचं होतं.
मोबाईल जरा जाम धर, नाहीतर झाला काम.
हो, किती वर पाणी.
हाताला लागेल पाणी, म्हणजे 1-1.5 फुटावरच आहे. तर तुमचं ख्वाहिश पूर्ण होते मित्रांनो. आता बघू आता आपली.
खरं तर तुमच्या म्हणण्यावरून आम्ही आलोय, नाहीतर असले पाऊस पाऊस दिवसात कशाला यायचो आम्ही इकडे.
चला मग आता रानात भेटू.
पायाला गोळे येतात का काय, चलू चलून लय पाय खसतात. तर इकडं शेजाऱ्यांचं घर आहे, तर तिकडं शेळ्या चारतात, ते हाका मारतात. ते म्हटलं बोलायला थोडंफार काहीतरी. त्यांतलं म्हटलं याडा मारून येऊ. बघा, दिसते का तूर तुम्हाला? तर ही साडी धरून ठेवली मी एका हाताने, तर झूम नाही करता येत. स्पष्ट रानातच पाहूया.
तर बघा मित्रांनो, पोहोचलो फायनली आपण
रानात.
तर बघा तुरी.
गेली डोक्यावर. बापरे, किती गोड आहे हा.
खरंच किती भारी वाटते. जागाच नाही जायला आतमध्ये.
आणखी पण वाढ होईल मला वाटतंय.
अजून फुलं नाही लागले हो, आणखीन वर जाणार ती, तरी हातभर तरी वर जाणार अजून. बघा ना इकडं, बघा इकडं किती लांब गेली बघा ना.
हो का, हाताला लागा नाही बघा.
पूर्ण याला मारून यायचं का?
जायचं ना.
चला मग तिकडं.
चला बघू आणखी. बघा मित्रांनो, अश्विनीचा हाईट बघा आणि तुरी बघा.
नाही पोचत.
तर ही आपल्या रानात पाणी नाही बरं का मित्रांनो,
वरच्या पाण्यावर आलेले आहे.
वरच्या पावसात आलेली.
तुम्हाला खोटं वाटत होतं तर बघा आता रिअल मध्ये आलोय, किती लांब गेली. अहो इथं म्हणजे इथंच आहे, बांधावरच आहे, पण बघा ना आतमध्ये फार हात पण पोचा नाही तिकडं.
मोहर तर लई मोठाली आणखी.
हा
ही पूर्ण 2.5 एकर लावलेली मित्रांनो.
चला फोटो वगैरे काढून घेऊया. तर आता म्हणजे लाईव्ह आलो होतो गडीभर आणि व्हिडिओ पण बनवून घेतलेले आहेत. आता घरी चाललोय. तर बघा आपली तूर पाहू शकताय. इकडं शेजाऱ्यांचे रान आहे, इकडूनच चाललोय मोकळ्यातून, कारण की तिथं चालायची जागाच नाही आहे तिथून, लय पाय खचतात.
सुप्रसिद्ध साळवणदेवी मंदिरमध्ये आलोय आपण.
सावंत देवी इथं
चल अश्विनी, चल लवकर लवकर
रानात गेलो होतो लवकर, म्हणजे आम्ही इकडूनच आलो. इथं मंदिर आहे.
चल. पिशवी दे इकडे.
हे पाऊस पडलं टांग.
काय जोर इथं आलतो का आपण? इथं आलतो. हा.
यो झालं नमा श्री गणेशाय नमः.
अरे पैसे नाही मग मी मागू शकतो.
शामृगाचा शिव
हा
चालेल ना. श्री गणेशाय नमः. श्री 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 म्हणजे सुरुवात होती.
ठेव ठेव. हा हा.
ओम श्री गणेशाय नमः.
ओम नाही घ्यायचा आता.
बरं जाऊ द्या, नुसतं श्री गणेशाय नमः.
नमः.
बदल बदलून असते हा.
ठेवले आधी.
किती ठेवलं तरी?
हा.
नको ओम, फक्त श्री गणेशाय नमः.
हा, ठेवते असून.
ओम नाही घेतलं तरी चालेल.
चला चला चला.
या प्रसाद खायला.
तर आता चार्जिंग संपाय आले. चला बाय. 1% चार्जिंग राहिली.
मंदिर दाखवलं कसं आहे?
हा, तर मंदिर बघून घ्या मित्रांनो.
इकडे करा मेन खाणं इकडे.
हा, केले ते रेकॉर्ड. तर स्विच ऑफ होऊन जाईन. तर चला बाय.
बाय.